नुकतेच राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. त्या अनुषंगाने 27/6/24 व 28/6/24 रोजी या अनुषंगाने गटप्रवर्तक यांच्या मानधनवाढीचा प्रश्न व गटप्रवर्तक यांचे NHM मनुष्यबळमध्ये समावेश या दोन प्रश्नासाठी गटप्रवर्तक संघटनेचे शिष्टमंडळ मुंबई मंत्रालय येथे महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री माननीय डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांची मंत्रालय मुंबई येथे भेट घेऊन गटप्रवर्तकांच्या प्रश्नाविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. त्या अनुषंगाने निवेदन व गटप्रवर्तक यांची फाईल देण्यात आली. माननीय डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांच्यासोबत गटप्रवर्तक यांच्या मानधनवाढीचा शासन निर्णय लवकरच घेऊ असे सकारात्मक आश्वासन मंत्री महोदय यांच्याकडून देण्यात आले. त्याचबरोबर मागील वेळीसुद्धा शासन आशा व गटप्रवर्तक यांच्याबद्दल सकारात्मक होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे गटप्रवर्तक यांचा प्रश्न प्रलंबित राहिला. तरी आता लवकरच जसा आशाताईंचा मानधनवाढीचा प्रश्न मार्गी लावला तसाच गटप्रवर्तक ताईंचा प्रश्नसुद्धा लवकरच मार्गी लावू अशा प्रकारचे आश्वासन साहेबांच्याकडून देण्यात आले. तसेच गटप्रवर्तक यांचे कंत्राटी NHMमध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून समावेश यासाठी हा प्रश्नसुद्धा मार्गी लावण्यास शासन प्रयत्नशील आहे असे आश्वासन देण्यात आले. तसेच सहसंचालक लहाने सर महाराष्ट्र शासन यांच्याशीसुद्धा गटप्रवर्तकांच्या मानधनवाढ व समायोजन याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान व अतांत्रिक संचालक माननीय सुभाष बोरकर सर मुंबई यांच्याशीसुद्धा गटप्रवर्तकांच्या प्रश्नाविषयी चर्चा करण्यात आली. तसेच 8/11/23 रोजी जो गटप्रवर्तकांच्याबद्दलचा आयुक्तांनी जो ठराव पाठवला होता केंद्र शासनाला त्याबाबत कोणत्या प्रकारची भूमिका किंवा कार्यवाही झाली याबाबत पण चर्चा करण्यात आली. परंतु अद्याप केंद्र शासनाकडून त्याबाबत कोणतीही कार्यवाही किंवा मार्गदर्शन प्राप्त झाले नसल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच लवकरात लवकर केंद्र व राज्य शासनाचे मानधन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. त्यावर लवकरच कार्यवाही करू असे आश्वासन देण्यात आले. या शिष्टमंडळामध्ये विशेष मार्गदर्शन व सहकार्य आबासाहेब पाटील मुंबई मंत्रालय मुंबई, माननीय अरुण खरमाटे साहेब राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटना, माननीय प्रवीण चौधरी राज्य समन्वयक सर आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना यांचे लाभले. या शिष्टमंडळामध्ये गटप्रवर्तक यांच्या प्रश्नाविषयी मांडणी नेत्रदीपा पाटील राज्य समन्वयक आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना यांनी केली. या शिष्टमंडळामध्ये माया पाटील, संजीवनी पाटील, राधिका घाटगे गटप्रवर्तक राज्य समन्वयक, स्मिता कुलकर्णी, मनीषा पाटील, सरिता पाटील यांनी गटप्रवर्तकांच्या बाबतची भूमिका व प्रश्न याबाबत चर्चा केली. गटप्रवर्तकांचे काम व जबाबदारी, झालेला अन्याय याबाबत आग्रहाने मांडणी केली. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
नमस्कार, मी नेत्रदीपा पाटील. आत्ताच महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. त्या अनुषंगाने गटप्रवर्तकांचा मानधनवाढीचा विषय, कंत्राटी मनुष्यबळ NHM समायोजन या विषयाला घेऊन आम्ही राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांना शिष्टमंडळ भेटले. त्यांनी गटप्रवर्तकांच्या प्रश्नांविषयी सकारात्मकता व्यक्त केली आहे. लवकरात लवकर गटप्रवर्तकांचा मानधनवाढीचा प्रश्न मार्गी लावू, तसंच गटप्रवर्तक यांच्या समायोजनाबद्दल सुद्धा शासन सकारात्मक आहे. त्या अनुषंगानेच शासनाकडून निर्णय घेतले जातील अशा पद्धतीचं आश्वासन शिष्टमंडळाने दिले आहे. धन्यवाद.